नमस्कार मंडळी, आता प्रत्येक OBC विद्यार्थ्याला 60,000 रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. काय आहे योजना आणि कसा अर्ज करायचा याविषयी आपण माहिती घेऊया. नमस्कार मित्रांनो, आता OBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सरकार वर्षाला 60,000 रुपये देणार आहे. नवीन योजना सुरू झाली आहे. त्या योजनेचं नाव आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. या योजनेद्वारे प्रत्येक विद्यार्थी भोजन भत्ता, निर्वाह भत्ता, निवास भत्ता मिळवण्यासाठी पात्र असणार आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता असणे आवश्यक आहे. त्या आवश्यक पात्रतेची सविस्तर माहिती पुढे दिलेली आहे. अर्ज करणारा विद्यार्थी हा OBC किंवा SC ST प्रवर्गातील असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याकडे OBC मागासवर्गीय जातीचे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. विद्यार्थी हा चालू वर्षात शाळेत शिकत असावा. अर्जदार विद्यार्थी शिक्षणासाठी बाहेरगावी हॉस्टेलमध्ये किंवा वसतिगृहात राहत असावा. विद्यार्थ्यांना या योजनेसाठी मेरिट लिस्टद्वारे निवडले जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना मागील शैक्षणिक वर्षात जास्तीत जास्त गुण मिळाले आहेत त्यांना लाभ मिळणार आहे. तर मंडळी, या योजनेचे म्हणजे सावित्रीबाई फुले आधार योजनेचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दरवर्षी तब्बल 60,000 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. जे विद्यार्थी बाहेरगावी हॉस्टेल किंवा वसतिगृहात राहतात त्यांना या योजनेद्वारे विविध भत्ते मिळणार आहेत, जसे की विद्यार्थी भोजन भत्ता, निर्वाह भत्ता, निवास भत्ता. त्यामुळे त्यांना योजनेचा खूप फायदा होणार आहे. विद्यार्थ्यांना मिळणारी सर्व आर्थिक मदत ही शिष्यवृत्ती स्वरूपात मिळणार आहे. तर मंडळी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते पाहूया. संबंधित विद्यार्थ्याचे आधार कार्ड, SC ST OBC मागासवर्गीय जातीचे कास्ट सर्टिफिकेट, विद्यार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, विद्यार्थी किंवा त्याच्या पालकांचे बँक खाते पासबुक, विद्यार्थ्याची इयत्ता 10वी आणि 12वी मार्कशीट, महाविद्यालय, विद्यापीठ किंवा कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्याचा पुरावा म्हणजेच प्रवेश प्रमाणपत्र किंवा पावती. तर मंडळी, सावित्रीबाई आधार योजना शिष्यवृत्ती ही क्षेत्रानुसार वेगवेगळी आहे. जसं की मुंबई, पुणे तसेच इतर शहरांसाठी भोजन भत्ता 32,000 रुपये, निवास भत्ता 20,000 रुपये, निर्वाह भत्ता 8,000 रुपये अशा पद्धतीने तुम्हाला एकूण 60,000 रुपयांची मदत मिळणार आहे.
तसेच महानगरपालिका क्षेत्रासाठी भोजन भत्ता 28,000 रुपये, निवास भत्ता 15,000 रुपये, निर्वाह भत्ता 8,000 रुपये अशा पद्धतीने तुम्हाला एकूण 51,000 रुपयांची मदत मिळणार आहे. आणि जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी भोजन भत्ता 25,000 रुपये, निवास भत्ता 12,000 रुपये आणि निर्वाह भत्ता 6,000 रुपये अशा पद्धतीने तुम्हाला एकूण 43,000 रुपयांची मदत मिळणार आहे. तर मंडळी, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे जाणून घेऊया. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजनेसाठी अद्याप कोणत्याही स्वरूपाचा अर्ज सुरू झालेला नाही. ज्यावेळी राज्य शासनाद्वारे अधिकृत शासन निर्णय प्रसिद्ध होईल तेव्हाच या योजनेसाठी फॉर्म सुरू होतील. तर मंडळी, जेव्हा या योजनेसाठी फॉर्म सुरू होतील तेव्हा आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.